लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेला अधिकारी जर खुर्चीवर बसून गाणे म्हणत असतील तर मग सर्वसामान्य नागरिकांच्या कामाची वाट तर लागणारच. होय, आम्ही सांगतोय हा किस्सा नांदेड जिल्ह्यातील उमरी येथून रेणापूर जिल्हा लातूर येथे बदली झालेले तहसीलदार श्री प्रशांत थोरात यांच्या उमरी येथील निरोप समारंभाचा. प्रशांत थोरात हे तहसीलदार रावसाहेबांची बदली ही उमरी जिल्हा नांदेड येथून लातूर जिल्ह्यातील रेणापूर या ठिकाणी झालेली. आता बदली झाली म्हटल्यावर निरोप समारंभाचा कार्यक्रम आलाच. तर मग काय, रावसाहेबांच्या निरोप समारंभाची तयारी सुरू झाली. हार, फुले, फेटे बांधण्यात आले आणि मग रावसाहेबांना गाणे म्हणण्याचा मोह आवरला नाही. अशातच रावसाहेबांनी एक मजेदार अमिताभ बच्चन यांचं गाणं गायलं आणि याच गाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. शासकीय अधिकारी, शासकीय कार्यालय आणि तहसीलदाराच्या अधिकृत खुर्चीत बसून रावसाहेबांनी हे गाणे सादर केले होते. सदर कार्यक्रमाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर विविध माध्यमांमध्ये मामलेदार रावसाहेबांबाबत विविध प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. यामुळे प्रशासनाची बदनामी देखील होऊ लागली. व्हिडिओमध्ये तहसीलदार असलेले श्री थोरात हे विविध अंगविक्षेप व हातवारे करताना दिसून आले. याबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी त्यांच्यावर कारवाई केली आहे. तहसीलदार साहेब यांचे वर्तन हे एका जबाबदार शासकीय अधिकाऱ्यास अजिबात शोभणारे नाही असा ठपका ठेवत त्यांच्यावर शासनाने निलंबनाची कारवाई केली आहे. महसूल विभागाच्या कार्यालयातच घडलेल्या या प्रकारामुळे शासन व प्रशासनाची प्रतिमा मलिन झाली असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. नांदेडचे जिल्हाधिकारी यांनी या संदर्भात सादर केलेल्या अहवालाच्या अनुषंगाने श्री प्रशांत थोरात यांना तत्काळ निलंबित करण्यात आले आहे. त्यांच्या निलंबनाचे आदेश जिल्हाधिकारी यांनी पारित केले असून त्यामुळे निरोप समारंभ आणि या समारंभात फिल्मी स्टाईलने गाणे गाणं हे तहसीलदार रावसाहेबांना चांगलेच अंगलट आल्याचे बोलले जात आहे. प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने आपण त्या खुर्चीत असताना पदाची गरिमा, वेळ, स्थळ आणि संदर्भ याचे भान ठेवणे आवश्यक आहे. शासकीय पदावर कार्यरत असताना त्या पदाच्या जबाबदाऱ्या, मर्यादा व प्रतिष्ठा जपणे ही प्रत्येक अधिकाऱ्याची प्राथमिक जबाबदारी आहे. कौटुंबिक किंवा खाजगी समारंभात अशा सादरीकरणास मुभा असली तरी शासकीय व्यासपीठावर वर्तवणुकीची मर्यादा पाळणे अपेक्षित आहे. सर्वच शासकीय अधिकाऱ्यांनी याचा गांभीर्याने विचार करावा आणि आपल्या वर्तनातून पदाची मर्यादा व प्रतिष्ठा जपावी ही अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. Bureau report, Rokhthok news, Nanded.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा जमाना, याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हूँ जीना मेरे संग जीना यहाँ, मेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना. Thank you.